आकाशवाणी नागपूर, राखी भांडेकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. कांदा, कापूस आणि सोयाबीन दरांच्या चढउतारांमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना लवकरच दिलासा देण्याचं आश्वासन केंद्रीय वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांनी कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशा पटेल यांना दिलं आहे. पाशा पटेल यांनी प्रसिद्धीला दिलेल्या पत्रकाद्वारे ही माहिती दिली आहे. ज्येष्ठांसाठी स्वतंत्र कॅबिनेट दर्जाचं मंत्रालय द्यावं यासारख्या ज्येष्ठ नागरिकांच्या विविध प्रलंबित मागण्यांसाठी ज्येष्ठ नागरिक महामंडळ विदर्भतर्फे रविवार चौदा जुलै दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ वाजता गांधी पुतळा, व्हरायटी चौक, सीताबर्डी येथे निदर्शन करण्यात येणार आहे. महाराष्ट्र शिक्षक सेनेचे प्रांताध्यक्ष, अशासकीय I T I संघाचे अध्यक्ष आणि नुकतेच मुंबई शिक्षक मतदारसंघातून विधान परिषदेवर निवडून आलेले आमदार जगन्नाथ मो अभ्यंकर यांचा राज्यस्तरीय अशासकीय I T I आणि नागपूर जिल्हा शिक्षण संस्था महामंडळ नागपूरच्या वतीनं जाहीर सत्कार करण्यात आला. क्रिकेटमध्ये भारत आणि झिम्बाब्वे यांच्यात सुरू असलेल्या टी ट्वेंटी मालिकेतला चौथा सामना आज हरारेमध्ये संध्याकाळी साडेचार वाजता सुरू झाला असून या मालिकेत भारतानं दोन एक अशी आघाडी घेतली आहे. मालिकेतल्या पहिल्याच सामन्यात पराभव पत्करावा लागल्यानंतर भारतीय संघानं जोरदार पुनरागमन करत पुढच्या दोन्ही सामन्यात झिम्बाब्वेला पराभूत केलं. झिम्बाब्वे संघ फलंदाजी करत असून झिम्बाब्वे संघाच्या अठरा पूर्णांक तीन षटकात एकशे एक्केचाळीस धावा झाल्या आहेत. चार गडी बाद झाले असून झिम्बाब्वेचा आजचा सामना दोन्ही संघाच्या दृष्टीनं महत्त्वपूर्ण आहे. दरम्यान मालिकेतला पाचवा आणि शेवटचा सामना उद्या होणार आहे. विदर्भातील भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, वर्धा, यवतमाळ, अमरावती आणि नागपूर जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळ आणि हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता वेधशाळेनं वर्तवली आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.